तुमच्या जर झाडामध्ये खालून जर फुल ताकद असली, वरती तुम्हाला स्प्रेची गरज नाही.
हम्म, हम्म. हा, ते तर आहेच.
काल गेलो होतो शिमलाच्या प्लॉटवर.
हम्म,
शिमलाच्या प्लॉटमध्ये गेलो, प्लॉट हा एक महिन्याचा.
हम्म, हम्म,
दरवर्षी शिमला लावणार माणूस आहे तो.
हम्म, हम्म.
ते बोलले डायरेक्ट का मला फक्त एक महिन्यामध्ये 3 स्प्रे झाले थ्रिप्ससाठी शिमलाला.
शिमला.
शिमलाला 2 ते 3 दिवसाला स्प्रे घ्यावा लागत आहे.
हा,
स्वतः ते बोलले तिसऱ्या दिवशी स्प्रेच घ्यावा लागतो म्हणे, नाही तर पानं होऊच नाही शकते म्हणे, पूर्ण थ्रिप्स येऊन जातो.
शिमलाच्या नादी लागून मी म्हणजे माझे 10 वर्ष रिवर्स गेली.
हा ना.
इथं 2 एकरचा प्लॉट केला होता मी. म्हणजे अगोदर 1 एकर केलं, त्याला मला पैसे झाले चांगले. नंतर दुसरा प्लॉट उभा केला मी शेजारी. आणि त्या वर्षी जसा फ्लॉप गेलो तर 3 वर्ष मी शिमलामध्ये प्रयत्न केले. शेवटी मला नेट बीट सगळं विकून टाकावं लागलं, तरी सुद्धा मी आज स्टेबल झालो नाही.
आपलं भूमी अमृत म्हणून खत येतं, सेंद्रिय खत. आपण लावायच्या आधी बेडवर टाकायला लावतो. त्याच्यानंतर लावल्याच्या नंतर 14व्या 15व्या दिवशी ब्लॉसम 5Gची ड्रेंचिंग करायला लावतो. पहिली ड्रेंचिंगच झाली पाहिजे झाडाला. झाडाच्या मुळे जास्त झालेलं नाही राहते, प्रॉपर तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि नंतर आपण ड्रिपने जरी सोडलं तर ते सोडल्याच नंतर 10 मिनिटाच्या वरती ठिबकने चाललं पाहिजे सोडल्याच नंतर, तर ते झाड पैसे तुमचे टिकून राहणार. आणि 4 दिवस जर पाणी दिलं नाही तर ते रूट्स तुमचे ते कॅच करणार. तुम्ही जर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाणी जर दिलं, तुमचं जे औषध त्या ठिकाणी ते 100% खाली वळून जाणार.
लीच होणार या जमिनीत लगेच लीच होत.
लीच होऊन जातं. आणि आपली ना चिकट जमीन आली, त्याच्यामुळे ते पाणी द्यायला असला ना वरतून तुम्ही जर पाणी जरी चालू केलं ना ते त्या जागेवर नाही राहत, खाली पसरत चालत डायरेक्ट आपल्या बेड मध्ये पाणी येतं. तुम्ही काल सुद्धा पाणी द्यायला ते इथपर्यंत पाणी येईल, ते ओलसर दिसतं या बा. म्हटलं होतं पूर्ण मध्ये चिकटपणा आलेला आहे त्याच्यामध्ये. तर काल ते बोलले का 3 स्प्रे झाले म्हणे माझे फक्त, महिन्यामध्ये 10 स्प्रे झाले असते, वरच्या 7 स्प्रे वाचले, त्याचा खर्च किती वाचला त्यांचा. आणि झाड तुम्ही म्हणाल ना एवढं, काल आम्ही 12-1च्या दरम्यान जाईल तरी एकदम टवटवीत झाड दिसत होतं. ते म्हणे आजपर्यंत मी एवढ्या वर्ष शिमला लावली, अशी शिमला कधीच झाली नाही. आणि कमी खर्चामध्ये त्यांचा फक्त आमच्या प्रोडक्टचा खर्च झाला फक्त 3-3.5 हजार रुपये. आणि एवढ्या याला 3-3.5 हजार काहीच माग नाही.
आता हे बघ, मी ह्या याला जास्त त्रास नाही तर आज माझी 100 जाळी 80 जाळी माल चालला असता.
माल चालला असता.
पण ह्या त्रासाला आहे ना,
प्रॉपर ब्लॉसम पाहिजे आपलं आहे ना, ऑर्गॅनिक केमिकल नाही त्याच्यामध्ये काहीच. तुम्ही जर ते 14व्या 15व्या दिवस जर सोडलं, 14व्या 15व्या दिवसापासून तर 30 दिवसापर्यंत तुम्हाला माहिती असेल का तोच टाइम राहतो तुमचा फुटी काढायचं म्हणा, झाड वाढायचं म्हणा. आपलं वय 30 30 पर्यंत झाले कोणाचं उंची नाही वाढत, कोणाला तब्येतीचं हे नाही होत. तसंच झाडाचं असतंय. तुम्ही झाडाला लईतले 30व्या दिवसापर्यंत तुमच्या फुटीच निघाले पाहिजे. तुम्ही टमाट्याचं एक झाड घ्या, टमाट्याचं झाड जर तुमचं 30 दिवसापर्यंत पूर्ण फुटी निघाल्या ना, तर ते शेवटपर्यंत ॲव्हरेज चालू राहतं त्या झाडाला. तुम्ही 30, 35, 40 दिवसाच्या नंतर विचारच नाही करायचा का काही सोडा तुम्ही, त्याच्या नवीन फुटी निघूच नाही शकते, झाड तुमचं मोठं होऊच नाही शकत त्याच्यानंतर.
नाही, एकदा वय गेलं म्हणजे.
एकदा वय गेलं तिथं स्टॉप होणार ते झाड.